नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं. हे पहा आपलं घर बरं का. हे घर आणि आपला हा गोट फार्म आता मी दाखवत आहे. आपला गोट फार्म ही आपलं कुट्टी बरं का. इथं आपण कुट्टी करून ठेवलेली आहे मक्काची आणि ज्वारी कडबा. मक्का आणि ज्वारी कडबा माहीत आहे ना? मक्का आणि ज्वारीच्या कडब्याची कुट्टी करून ठेवलेली आहे. त्याच्यात गवत पण टाकलेलं आहे. आणि या कुटीचा आपण वापर शेळ्यांसाठी करतो बरं का. आणि याची वाळलेली कुटी खूप छान आवडीने खातात शेळ्या. पहा, हे पहा, मक्का आणि ज्वारीचा कडबा आणि मक्का, ज्वारीचा कडबा आणि गवत, हत्ती गवत याची कुटी केलेली आहे आपण. आणि हे पहा आपलं हे कुटी मशीन, हे आपलं कुटी मशीन आहे बरं का. भोंगा कुटी आहे आणि ह्या मशीनद्वारे आपण कुटी करतो. हे पहा, इकडून कुटी घासतो बरं का. याच्यातून इकडून पेंड्या घालायच्या, इथून पेंड्या घालतात आतमध्ये आणि इकडून कुटी बाहेर येते. पहा, इथून ह्या होलामधून कुट्टी बाहेर येते आणि इथं असा तिचा डिप्पो पडतो. तर हे आहे असं आपलं शेळ्यांच्या चाऱ्याचं नियोजन. तोटा जर आला तर आपण ही अशी कुट्टी करून घालतो त्यांना. कडबा, मक्का आणि गवत, दुसरं काय असलं त्याच्यात हिरवा चारा मिक्सचर करतो गवत. तर आता आपला हा इकडे तुम्हाला गोट फार्म दाखवत आहे मी माझा. हे पहा, आपण सकाळी शेळ्या आठ वाजता सोडल्या होत्या बरं का. आता सर्व शेळ्या आठ वाजता सोडल्या आणि बारा वाजता आपण परत त्यांना घरी आणले बरं का. सकाळ सकाळच त्यांना आपण शेतामध्ये चरायला सोडत आहे, कारण सकाळच्या वारी जास्त चरतात. आता काय होतं, ऊन जास्त होतं आहे, उन्हामुळे ते जास्त चरत नाही, म्हणून सकाळ सकाळ आपण सोडत आहे त्यांना. आता बारा वाजेपर्यंत चारल्या आपण. आता बारा ते तीन त्यांना विश्रांती आणि मग तीन ते सहा परत ड्युटी चालू. असा माझा दिवसाचा दिनक्रम असतो. तर पहा किती निवांत गाढ बसलेल्या त्या बसल्यात पहा त्या सर्व सर्व शेळ्या आता चुगून आलेल्या आहेत आणि निवांत बसल्यात पहा. हे पहा, त्यांना एवढा मोठा आवार आहे आपला फिरायला. ह्या आवारात दिवसभर अगदी मजेत इकडे तिकडे त्यांचे पाय मोकळे होतात आणि खुशाल बसतात. पहा पहा, एवढा मोठा आयरा, मोठा आवार आहे आपला. हा इकडं आपला म्हशींचा गोठा आहे. म्हशी तिकडं आता साईडला बसलेल्या आहेत, मोकळ्या मोकळ्या असतात म्हशी.
आणि समोर ते विहिरीसारखं दिसतंय ना, ते आपलं पाणी प्यायचा हाळा आहे बरं का. शेळ्यांना म्हशींना पाणी पितात त्याच्यात आणि जाऊन सर्व आपले. आणि हा आपला मोठा परिसर आहे पहा मोकळा. कडनी आपण असे झाडे लावलेले आहेत, जेणेकरून जास्त जर ऊन असलं तर त्याची गोट फार्ममध्ये आपल्या सावली येते आणि मग त्या सावलीच्या कडेला शेळ्या जास्त जर ऊन झालं तर बसतात. तर इकडं आपण ह्या दिवसभर आपल्या ह्या कप्प्यामध्ये शेळ्या मोकळ्या असतात बरं का. ह्या मोकळ्या प्यास आहे ना हा, याच्यामध्ये सर्व शेळ्या मोकळ्या असतात. हे एवढं आपलं पटांगण आहे मोकळ्या शेळ्यांना फिरण्यासाठी. आणि हे इकडचं शेड पण आहे. पाऊस वगैरे जर आला तर दिवसा, समजा दिवसा जर पाऊस आला तर ह्या शेडमध्ये शेळ्या थांबतात इकडे येऊन. आणि रात्रीच्या आपण वाघांची वगैरे भीती असल्यामुळं रात्रीच्या आपण पहा इकडे जाळीचं शेड बनवलेलं आहे. हे पहा आपलं जाळीचं शेड आहे इकडं. रात्रीच्या आपण ह्या शेडमध्ये घालतो. याच्यासुद्धा आपण तीन पराटे पार्टिशन केलेलं आहे. हा एक शेळ्यांचा पिल्ला आहे, एक गामण शेळ्यांचा पिल्ला, शेळ्यांचा गामण शेळ्यांचा एक कप्पा, एक खाट्या शेळ्यांचा कप्पा आहे आणि एक पिल्ल्यांचा कप्पा आहे. तर आता चला तुम्हाला मी पिल्ले आणि कप्पे दाखवतो कसे आहेत. तर नियोजन कसं वाटतंय आपलं नक्की कमेंट करून सांगायचं आहे. तर असा हा आवार आहे. आता आपला हा दिसतो ना, हा हा कप्पा आपला ग भाकड शेळ्यांसाठी, म्हणजे ज्या खाट्या शेळ्या आहेत त्यांच्यासाठी कप्पा आहे. आणि याच्यात हे ना आपले पिल्ले आहेत पहा इथे, याच्यात मोठाले पिल्ले आहेत ह्या कप्प्यामध्ये. ह्या कप्प्यामध्ये आपले मोठाले पिल्ले आहेत, तुम्हाला दाखवत आहे मी आता. हे आपला मोठाल्या पिल्ल्यांचा कप्पा आहे पहा, हे मोठाले पिल्ले आहेत. तर याच्यात हे मोठाले जे दिसतात ना ते आपण खशी केलेले आहेत बरं का, चिमटा दिलेला आहे त्यांना. हे सर्व मंडळी चिमटे दिलेले आहेत. हा पहा बिट्टल, हा बिट्टलचा आहे, याला पण चिमटा दिला आहे. इकडे धावणीत एक उभा राहिला, हा बिट्टलचा आहे, याला पण चिमटा दिलेला आहे. हा एक आहे इकडं, याला पण चिमटा दिलेला आहे. आणि ही बिट्टलची पाट आहे, विक्रीसाठी आहे, कुणाला पाहिजे असेल तर भेटेल. इकडे एक बिट्टलची पाट आहे पहा, क्रॉसमधून आहे. तर हा झाला आपल्या मोठ्या पिल्ल्यांचा कप्पा. याच्यात बरेच पिल्ले होते पण आता विकलेत आपण. आणि तुम्हाला आता इकडे दाखवतोय मी छोट्या पिल्ल्यांचा कप्पा आपला पहा. इकडे पहा बच्चे कप कंपनी बसलेली आहे, सर्व बच्चे कंपनी आहे इकडे. हा त्यांचा कप्पा आहे. आणि आपण तो आता नवीन बिट्टल मेल तयार केलेला आहे, तो पहा, तो बिट्टलचा मेल आहे आपला, हा नवीन तयार केला आहे आपण. सहा सात महिन्याचं पिल्लू आहे ते आता. तर असं आपलं नियोजन आहे. तीन कप्पे बनवलेले आहेत. हा एक कप्पा आहे. तर हे पहा, हे असं आपण मध्ये त्याला पार्टिशन केलेलं आहे. बारकाले पिल्ले रात्रीचे येऊन काय होतात, इकडे येऊन पेतात शेळ्यांना दावणीतून येऊन, त्याच्यामुळं आपण इथं मध्ये नेट लावून बंद केलेलं आहे.
तर असं आपलं नियोजन आहे. आणि हा माझा बिट्टल गावरान शेळी क्रॉस केलेला आहे बरं का. त्याला आपण आता चिमटा दिलेला आहे. हे तिन्ही पण गावरान शेळीच क्रॉस बिट्टल आहेत आपले. आणि याला पहा चंद्राची कोर आहे जरा जरा, हे पहा जरा चंद्राची कोर आहे, चंद्राची कोर आहे पहा याला दिसते जरा, जास्त भारी नाही दिसत पण थोडी दिसते. तर हा सुद्धा माझा बिट्टलचाच आहे, गावरान शेळी क्रॉस. याचे तर खूप काम कान लांब आहे पहा. तर कसं वाटलं आपलं नियोजन, कसा वाटला गोठा, कुट्टी खाणं वगैरे कसं वाटलं नियोजन, नक्की सर्वांनी व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि कमेंट करून सांगायचं आहे सर्वांनी.